मॉर्निंग झाली सकाळची सुरुवात अशी. आम्ही आलोय आणि गिराईक पण चालू आहे. तवर येऊस तर जतीने ह्यांनी दोन बाय येऊन ह्यांनी आणली आणि हॉटेलसाठी भांडी पण नव्हती आपल्याला. तर पहिल्या प्रिन्स हॉटेल हां जतीन तीन चहा दे देतो एक मिनिट. आणि हे असे ताटं आणल्यात, वाट्या आणल्यात. भांडी कमी होती, 50-50 आणलेले आहेत आणि पहिले काय आहेत म्हणून कमी नाही पडून म्हणून अशी भांडी घेऊन आलेत आणि तवे पण आणलेत.
35,000.
भांड्यांना.
तवे ओरिजिनल आणले.
हा, तर असे भांडी घेऊन आलेत नेहमी तिकडून.
बरं का? हे बघ.
आणि वडापाव शॅम्पल पण बनवून झालाय आपला. आता आता मटणाची तयारी करायची. इथं कांदा बिंदा चिरून ठेवलाय. बाई झाडून घेतात, मग बाई मला आलं अद्रक लसूणची पेस्ट करून देतील, मग आपण मटण शिजायला टाकू. <laughs> हा, कालसारखं. <laughs> तर कालचं बरंच गेलं. आज एवढं लवकर म्हणजे वहिनीला जाईल म्हणून खूप छान वाटलं. रात्री आम्हाला घरी जायला 1 वाजली, खूप उशीर झालता.
एक चम्मच.
आणि असे ग्लास आणलेत, काचाचे ग्लास राहिले फक्त आणायचे, तर हे आणलेत आता. ते आणायचे.
आणले काचेचे.
काचाचे पण आणलेत का? आणलं, काचाचे पण घेऊन आलेत वाटते ग्लास छोटे.
मटेरियलचे कमी नाही.
आणि मग ते चहाचे का आणायला लावले ते?
असू द्या, ज्याला ज्याच्यात पाहिजे त्याला त्याच्यात.
द्यायचा का?
द्यायची तर एक नंबर द्यायची.
त्यात पण घेऊन आले बघ. चाकूनी कापा की चाकूनी.
चाकूच विसरलो, अजून दोन चाकू आणायला पाहिजे होते.
अशी भांडी घेऊन आल्यात. खूप भांडे महाग पडले माहिती का, एक प्लेट. असे छोटे चहाचे ग्लास आहेत बघा. ते मोठे आहेत का? का एवढेच असतात?
चाकू कुठे? चाकू.
तिकडं असेल कांदा कापला. असं चहा, मिसळ पाव, सकाळ सकाळ नाश्ता जातो बाहेर. ती माणसं पण बसतात बाहेर, पण टेबल लावलेला आपला.
12 वाजेपर्यंत नाश्ता, मटणाची तयारी चालू आहे.
चालू आहे की. ते काय कांदे बिंदे कापायला लावलेत. बाया भांडी घासतील का, आलं अद्रक लसूणची पेस्ट करून देते. साफसफाई चाललेली आहे त्यांची आवरावरी असं. तर खूप छान जतीन आमचा हॉटेल एक नंबर ठेवतो खरंच, त्याला साफसफाई लय आवडते. निर्मळ आहे एकदम. हा काय निर्माला लिक्विड आहे की लक्षात नाही माझं निर्मा आणायचं, उद्या यायला घेऊन येते. हा लिक्विडची बॉटल आहे चांगली ती. आणि असं इथं नाश्त्याला पण आहे, क्रीम गोल्ड ठोस वगैरे सगळं 12पर्यंत. हे आता चुली पेटवून मटण टाकायचं शिजायला. मटण आणायला गेले, तिकडे पण आलेले आहेत लोक, असे बसलेत. इकडे नाश्ता चालू आहे असा.
हे एक वाजेपर्यंत
चूल पेटवायला होईल, राहू दे तिथं.
त्याचे ट्रे.
ट्रे आहे की तिकडं?
हा, ट्रे मध्ये ठेवायचे पण ते.
ते धुवून घ्यावे लागतील त्या धुळीने.
बायांना वॉश करायचं. ह्याला फक्त आहे ना निर्मा लिक्विड
हम्म.
निर्मा लिक्विड.
भाई लोगों को बोलने का जतिन लोग को, भाई को फोन किया था क्या? बैठा क्या गाड़ी में?
आता तिकडच्या हॉटेलवर त्यांना जावं लागल. तिकडच्या हॉटेलमधलं काय द्यायचंय काय घ्यायचंय बघून ये त्याला. आता तिकडे चक्कर मार तवर मग आम्ही इकडे दोन बाई, मी आणि जे तवर मग आम्ही हे मटेरियल वगैरे आणून दिले आम्हाला आता त्यांनी. आता असं हे बकरं आणले बघा कट करून. आता पटकन कट करते हे लवकर, पाण्याने धुवून वगैरे त्याचं काय साफसफाई करून तर चला आपली आतली तयारी करूया अद्रक लसूण पेस्टची.
हाँ दे ना, बोलो ना उनको 25 दे.
पुरी भाजीला नाश्त्याला बघा सकाळ सकाळ किती बसलेत. अजून मटणाची तर तयारी करायची आहे, पुऱ्या केलेल्या आहेत त्याला असं गिराईक बसले सकाळ सकाळ नाश्त्याला. कुणाचा चहा आणि इकडं मी चहा ठेवलाय असा पितळेच्या पातेल्यात चहा, एकदम चहा शिजतोय छान. इकडं पुऱ्याचं चाललंय, बाया पुऱ्या करून देतात. आणि मटणाची तर आमची अर्धी मटण तयारी चालू आहे. कुठे आपलं वाटण अजून वाटायचंय आमचं. तिकडं निम्मं पडलं, इकडं निम्मं. एक असं आता कांदा बिंदा चिरून ठेवला, आलं ठेवलेलं आणि मटणाचे वाटण पण वाटून झालेलं आहे. ते मटण वाटूनच म्हणते, असं मटण आपलं कट करून ठेवलंय सगळं झाकून पाकून. आता हे एवढं झालं की मग मटणाच्या तयारीला लागायचं बाहेर. चहा शिजतोय मस्त छान. अशी गर्दी आहे बघा. आणि हे अजून इथंच आहे, त्यांना पलीकडच्या हॉटेलवर जायचंय, अण्णाला सुट्टी द्यायची, पण गिराईक असल्यामुळे इथंच बसलेत ते. असं चालू झाले पुरी भाजी. कधी टाकायचं मटण शिजायला? तर ते हिशोब करायला लागले त्यांच्या, असे जेवायला बसलेले सगळे. बाहेर पण टेबलवर बसलेत अशा चहा वगैरे. आणि ते पुरीची त्याची पण ऑर्डर होती, ते चालले. आता मीठ मटण शिजायला टाकतो आम्ही तोवर. नाही झालं. मग अशी दाखवलं होतं तुम्हाला बकरं कापलेलं, दिले कापून. जतीनला पण आज लय काम आहे तिकडं. आता ही आलं लसणाची पेस्ट आहे. बस का जतीन? हा, आपला नवीन आलेला झाड्या कुठे आहे मगाचा?
तिथेच होता ना.
कुठं होता?
हे इकडे.
बघू आणा इकडे. आता शिजायला टाकायचं, भाकरी करायच्या, बायांना अजून जेवायचंय, 2 वाजले. त्याला कोथिंबीर नाही ते बारीक वाटली थोडी.
बस झालं, बस. पुन्हा टाकू अजून. पीठ बास का बाई, का टाकू अजून थोडं?
टाका थोडंसं.
एवढं काल थोडं कमी पडलं होतं.
पिठाचं आहे ना? टाका.
आणि असलं की तसं खराब होत नाही. झाले. टाकू की
टाक ना, व्हिडिओ काढते ना मी, टाक ना.
तुम्ही का करा बरं. आणि इकडं आपला रस्सा पण झालेला आहे ओके मस्तपैकी. आणि इकडं मावशी ताई भाकरी करायला लागल्यात. है का नाव ताई? रस्सा कसा आहे आपले? एकदम छान म्हणतात बघा. ह्या भाकरी करतात मावशी. तर चुलीला करायचं आहे आपल्याला, त्यामुळे त्यांना उभा राहूनच भाकरी करायचं चाललंय आपल्याला अजून. आणि आमचे शेट आम्हाला गुंतवून गुरु नानक पंजाबी ढाबावर गेलेले आहेत ते. आपला आता ह्यात फ्राय करायचं चाललंय, टाकते ते मसाले आणि ते बनवायचंय. सुकं बनवलं, रस्सा झालाय ओके. भाकरी पण चालू आहेत. बाहेर का गिराईक असं बसलेलं आहे तिथं. आणि गाडी लागलेली आहे मोठी जेवायला, त्यांना मटण थाळी द्यायची आहे. हां काय? हा हॉटेल पुणे सोलापूर हायवे रोडला आहे. सगळे जण विचारतात की सांगा, तर जर कोणी येत असेल पुणे सोलापूर हायवे रोडने चाललं असलं तर मी माझा नंबर देते, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मला विचारा. तर आपलं पुणे सोलापूर हायवे रोडलाच यवतच्या अलीकडंच हॉटेल आहे, पांगरे वस्ती म्हणून आहे, तिथंच आपलं हॉटेल रोड टचलाच हॉटेल आहे असं बघा. आणि हा सोलापूर तिकडून पुणे रोड, हा सोलापूर रोडला जातो. अजूनही ॲड्रेस सांगते, नाहीतर नंबर घ्या आपला 9922689851ला संपर्क.